साकुरी ग्रामपंचायत हद्दीतील बेकायदेशीर प्लॉट विक्री, गुंठेवारी पद्धतीने विकलेले प्लॉट हे नियमबाह्य असून अशा कोणत्याही प्लॉट किंवा त्यावर बांधकाम केलेल्या घराची नोंद लावली जाणार नसून तेथे असुविधेस प्लॉट विक्रेत्याचे जबाबदार राहतील, अशी आक्रमक भूमिका साकुरी ग्रामपंचायतीने घेतली असून पाण्याच्या साठवण तलावातील बेकायदेशीर माती उपसा करणारे आणि त्यास सहकार्य करणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामपंचायतीने ठराव घेऊन घेतली आहे. लाखो रुपयांची माती शेतीसाठी वापरण्याची अट असताना ती प्लॉट बनवण्यासाठी वापरली गेली, त्याची सखोल चौकशी व्हावी, अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यांनी केली. काही नागरिकांनी सदर माती उपसाला विरोध करून पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता माती उपसा करणाऱ्यांनी राजकीय बळाचा वापर करून धमकी देऊन तक्रार दाखल करण्यापासून रोखले असल्याचे सांगितले. या सर्व घटनेमध्ये अधिकारी, राजकीय नेते यांच्या संगमताने चिरीमिरी घेऊन अवैध माती वाहतूक केली असल्याचेही नागरिकांनी सांगितले. या संबंधात ग्रामसेवकांना विचारले असता त्यांनी बोलण्यास टाळाटाळ केली. मी नाही बोलू शकत तुमच्यासमोर, असे बोलून ग्रामसेवकांनी काढता पाय घेतला आहे.
नोंदी असं आहे का, काल आमच्या परवा मिटिंगमध्ये, मासिक मिटिंग होती, आम्ही मासिक मिटिंगमध्ये आम्ही ठराव घेतला का इथून पुढं ग्रुप खरेदी असेल तर आम्ही ती नोंदी लावणार नाही. कारण की त्याचा त्रास असा आहे का हे प्लॉटिंगवाले प्लॉट करून हे किती आहे आणि हा त्रास आम्हाला ग्रामपंचायतीला होतो, ग्रामपंचायत सरपंचाला होतो, ग्रामसेवकाला वरून आम्हाला का सदस्यांना पण होतो का तुम्ही आमचे आम्हाला लाईट द्या, आम्हाला ड्रेनेज द्या, आम्हाला रोड द्या. ऑलरेडी तुमचे रोडच 10-10 फुटाचे, 8-8 फुटाचे रोड असले कसं काय रोड द्यायची? आणि तो रोड वर्ग पण होत नाही ग्रामपंचायतला. ग्रामपंचायत वर्ग केला तर तो होईल ना रोड, तसं होत नाही. कारण की ते सांगतात स्वतः का आमचाच रोड आहे हा, असं कसं काय चालेल ग्रामपंचायतला? त्याच्यामुळे आम्ही ते बंद करून टाकलं, नकोच. तर आमचा काय ठराव झाला का जर येणे प्लॉट असेल गेली कलेक्टर येणे किंवा कमर्शियल येणे 30 फूट रोड तो देणार नसन, ड्रेनेज देणार नसन, मोठी लाईट देणार असेल, तिथं सुविधा सगळी सुविधा देत असेल तर आम्हाला त्याचं हरकत नाही. कारण येण्याला काही दिक्कत येतच नाही. फक्त राहिला प्रश्न ग्रुप खरेदी, ग्रुप खरेदी ही बंद झालीच पाहिजे. कारण दादा सुजय दादानेच ते दिवशी सांगितलं का ग्रुप खरेदी ही बंद झाली पाहिजे म्हणजे, कारण की हा त्रास आम्हाला पण आहे, आम्हाला पण त्रास आहे.
मग त्या काय आता ग्रुप खरेदी झाल्या त्याच्यावर तुम्ही बंदी आणणार का?
आता काल आमचा काल परवा ठराव झाला ना आमचा ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंगमध्ये आम्ही ठराव घेतला की इथून पुढं आता नोंद लावणार नाही असं.
हां, मग त्याच्यावर काय माती आहे ती नेमकं शेतीसाठी दिली आहे की प्लॉटिंगसाठी दिली आणि नेमकं त्याच्यामध्ये काय तुम्हाला जाणवतं त्या गोष्टीमध्ये?
ते शेतीसाठी माती देण्याचं ठरवलेलं होतं ग्रामपंचायतीनं, पण संबंधित अधिकाऱ्यांनी त्याची कुठलीही न दखल घेता गावातले बरेचसे लोक माती मागत होते, तर त्या कुठली न परवानगी घेता त्यांनी लाखो ब्रास माती वाहून नेली. तसंच साकुरी गावामधील बतराचा जमीन म्हणून बतराच्या प्लॉटला त्यांनी शेती म्हणून माती न्यायची म्हणून, पण तिथं ती प्लॉटिंग पडली. मग ती प्लॉटिंगसाठी भर टाकण्याचा साठी त्यांनी ती माती वाहिली आणि शेतीचं नाव केलं त्यांनी. म्हणजे तिथं पण त्यांनी ते अधिकाऱ्याला काय चावम्याव चेरीमेरी करून त्यांनी ते काय ॲडजस्टमेंट केली असेल ती त्याला माहिती. ज्यांनी माती वाढली एक गिधाड म्हणून होता, त्याच्यावर आम्ही अधिकाऱ्यांनी आम्ही डंपर धरले, फोटो काढले. पण आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कंप्लेंट करायला गेलो, तिथं बऱ्याचशा राजकीय लोकांचा दबाव आल्यामुळं संबंधित अधिकारी बी थांबला आणि ते प्रकरण तिथंच दाबलं गेलं. आणि हा जलजीवनची 30 कोटीची योजना आहे, तो ठेकेदार काही सांगत नाही, अधिकारी येत नाही, तहसीलदाराच्या काही ठिकाणी परवानगी नाही, त्याच्यावर नियोजन नाही.
येत नाही.
लाखो ब्रास माती आमच्या त्या साकुरी गावातली शिर्डी शिवारात, साकुरी शिवारात शेती म्हणून वापरण्यात नेली, पण ती शेतीसाठी वापर झाला नाही, त्यांनी प्लॉटिंगमध्ये वापरली ती माती.
जलजीवनचं बोगस काम चालू आहे.
पुंडलिक बावकेचं नाव घ्या, प्लॉटिंगसाठी वापरलं म्हणून.
आणि जलजीवनचं आमचे सरपंच रात्रीच्या 12 वाजता जाऊन डंपर अडवले, पण त्याला बी काही लोकांचा दबाव आल्यामुळं ते बी त्याला दादागिरी केली, त्याला दमबाजी केली, ते त्यांनी थांबून घेतले. आमचे गावचे सरपंच लेडीज, पण त्यांचे पतिराज गेले होते. आम्ही 2-4 सदस्य गेलो होतो, पण आम्हाला न जुमानता त्यांनी लाखो ब्रास माती वाहिली. मग त्याला कोणाचा हात होता ते त्यांच्या त्यांना माहिती, पण संबंधित अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी केली नाही. आमच्या ग्रामसेवक साकुरीचे त्यांनी पण चौकशी, पण आम्ही तहसीलदाराची परवानगी काढली, आमकं काढलं, त्यांनी आम्हाला कुठलीही परवानगी दाखवली नाही. तर ते त्याच्यावर शासनाने काय कारवाई करावं, आजही पंचनामे करून त्यांच्यावर काय कारवाई करायची ती शासनाने ठरवावी अशी आमची विनंती. आणि जलजीवनवाला त्यांनी पण चोरून काही डंपर माती विकलेली असं आम्हाला गावातल्या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी सांगितलं.
बोगस बोगस काम चालू आहे तिथे कोट्यात.
हा आणि ते कामं पण बोगस चालू आहे, पाईपलाईनीचे कामं बरोबर नाही, काहीच नाही. त्याला अनेक वेळेस आम्ही फोन केले, तो ग्रामपंचायतीला येत नाही, त्याला तो म्हणतो मला मोठाले हाते, मी काय घाबरत नाही.
शेती प्लॉटचा दोन.
मग हं ज्या पूर्वी चालू आहे साकुरी गावामध्ये गुंठेवारीचे प्रकार भरपूर चालू आहे, याला कुठलीही परवानगी नाही.
निघून गेला.
आणि ते लोक ग्रुप खरेदीनं एक एक गुंठ्याची खरेदी करतात, तिथं दुय्यमने कोणत्या पद्धतीनं खरेदी करून देतात ते त्याच त्याला माहिती. चिरीमिरी घेऊनच कामं चालत आहे सगळ्या अधिकाऱ्याचे, आणि तो साकुरी ग्रामपंचायतीला त्रास होतो. लोक.
गावामध्ये साकुरी ग्रामपंचायत मार्फत याच्या अगोदर जे काही गुंठेवारी विक्री झालेली त्या ठिकाणी त्यांनी प्रामाणिकपणे ते रस्ते सोडलेले नाही, गटारीसाठी त्यांच्याकडे काही नियोजन नाही. फक्त त्या आतापर्यंत झालेल्या गुंठेवारीच्या ग्रुप खरेदीमध्ये फक्त विकणाऱ्यांना फक्त पैसे घेतले, त्या तेथील रहिवाशांना कुठल्याही प्रकारची नागरी सुविधा दिलेल्या नाही. तसेच शिर्डी साकुरी शिवेला एक 15-20 एकर तर अशी गुंठेवारी झालेली आहे का तिथं गुंठेवारी करायच्या आधी सरकारी मोजणी करायला पाहिजे, पण आज अशी परिस्थिती झाली शेजारच्याचं 5-6 गुंठे क्षेत्र म्हणजे 5-6 फूट क्षेत्र त्या गुंठेवारीमध्ये गेलेलं आहे. आज तागायत तिथं सगळं ज्यांनी गुंठेवारी घेतली त्यांनी घरं बांधलेली आणि तिथे जे काही पूर्वीपासून शेतरस्ते होते, साकुरी शिर्डी शिवते इकडं दंडवते वस्ती बावके वस्तीपर्यंत किंवा तिथं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जमिनी आहे. आता त्या ठिकाणी ज्यांनी गुंठेवारी केली ज्या शेतकऱ्यांनी, त्यांनी पुढं रस्ता लॉक केलेले आहे. आणि जरी त्यांना अडचणीत आणून समोरच्या शेतकऱ्याला ही जमीन तुझी 1 एकर आहे ना आम्हाला दे, आम्ही विकत घेतो, एवढ्या एवढ्यालाच दे, म्हणजे गुंठेवारीचे उद्योग आहे. म्हणजे आजची जी त्याची गेल्या परिस्थिती पाहिली, अक्षरशः तिथल्या शेतकऱ्यांना चारा पाणी किंवा काय त्यांच्या दैनंदिन गरजेसाठी त्यांच्या शेतात जावं लागतं, त्यांना पायीसुद्धा त्या ठिकाणी जाता येत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी तयार झालेली. त्याकरता आमच्या साकुरी ग्रामपंचायतनं एक या गेल्या मिटिंगमध्ये मोठा निर्णय घेतला. इथून पुढे गुंठेवारी जे असे बोगस गुंठेवारी यांची एकाची या ठिकाणी बांधकाम जरी झालेलं असलं तरी नोंद घ्यायची नाही असा या ठिकाणी ठराव झालेला आहे. बरोबर, दुसऱ्या त्याच्या पुढच्या जमिनीवाले तिथं रस्ता बंद होतो, त्याला तर शेती नापीक ठेवावं लागते, अक्षरशः नापीक ठेवावं लागते. जर समोरच्या गुंठेवारी त्यांना आजतागायत जाऊन देतात, जर उद्या आता गुंठेवारी बंद झाली त्यांच्या शेतामध्ये ते वॉल कंपाऊंड बांधू शकतात, तिथं ते त्यांना लोकांना विरोध करू शकतात. आणि आज बी तीच परिस्थिती आहे. तरी या गावामध्ये संपूर्ण गुंठेवारी आतापर्यंत झाली ती ठीक आहे, पण इथून पुढे या गुंठेवारीमध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम झालं तर त्याची नोंद या ठिकाणी ग्रामपंचायत घेणार नाही अशी त्या दिवशी ठराव झालेला आहे. दुसरा विषय असा मातीचा, आमच्या गावच्या तळ्याचं माती निघली, प्लॉटिंगवाली नीती रात्रीतून वाहून नेली. ज्यावेळेस आमचे ग्रामस्थ सदस्य त्या ठिकाणी गेले त्यांना दादागिरी केली, तुमच्यावर आम्ही केस करू. नॉमिनलपणे फक्त ती माती न्यायची परवाना काढला नॉमिनल, आणि हजारो ब्रास माती त्या ठिकाणी तो जवळजवळ 20 फुटाचा खड्डा होता 4 एकराचा, त्याचा भरून टाकलेली आणि ग्रामपंचायतची फार मोठी नुकसान झालेली. ते डंपर भरून जात असताना ग्रामपंचायतीनं बनवलेला रस्ता आज उद्ध्वस्त झालेला आहे. बनातील त्या शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी जी काही लहान मुलांना दूध घेऊन येणाऱ्यांना जो रस्ता होता पूर्णपणे उखडलेला आहे आणि त्याचं संपूर्ण राग त्या लोकांचा आमच्या ग्रामपंचायतीवर येतो. त्यामुळे त्या लोकांना दळणवळणाच्या दृष्टीनं अजिबात समाधानकारक राहिलेला नाही रस्ता. याची सर्व ती प्लॉटिंगवालेकडून तो रस्ता रिपेअर करून घ्यावा. तिथले खड्डे म्हणजे काय असेल ते सरकारी नियमानं त्याची कोणती रॉयल्टी तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं त्याला परवानगी कोणी दिली माती उचलायला, त्याची बी चौकशी झाली पाहिजे. आणि इथून पुढे हे जो आमच्या ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम स्वागतार्ह आहे. म्हणजे पुढील पिढीला, पुढील जे शेतकऱ्यांनी विकलेले नाही त्यांची आज कचराकुंडी झालेली. नगर मनमाडच्या रोडना जरी तुम्ही गेले, ही गुंठेवारी म्हणजे रस्त्याच्या कडाला यांनी 3-3 4-4 मजली बिल्डिंग बांधल्या, पण शेजारी माझी जमीन आहे, तुम्ही येऊन पहा, तिथलं ते प्लास्टिक, तिथला तो कचरा सगळा आमच्या वावरामध्ये येऊन पडतो. माझी सुद्धा जवळजवळ 1 एकर जमीन आज जाऊन पहा नापीक झालेली आहे. याची सर्व म्हणजे हा जो निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायतनं एकदम योग्य आहे आणि इथून पुढं सुद्धा हीच पॉलिसी त्यांनी राखून ठेवा. दुसरा विषय आमचा आहे, गावामध्ये आतापर्यंत जे काही बिगर शेती कलेक्टर येणे झालेलं आहे, कलेक्टर येणे झालेले असे जे काही प्लॉट आहे, पण तिथल्या त्या प्लॉट धारकांनी प्लॉट घेतले, पण जो मी प्लॉट पाडले म्हणजे बिगर शेती केले, तिथली जी ओपन स्पेस, अम्युनिटी स्पेस ही काही त्यांनी ग्रामपंचायतकडे वर्ग केलेली नाही. आज काही ठिकाणी अशी अडचण आहे, अंगणवाडी बांधण्यासाठी जागा नाही, स्वस्त धान्य दुकान ठेवण्यासाठी त्यांना जागा नाही, म्हणजे अशा भरपूर समस्या तयार झालेल्या आहेत. तरी हे सुद्धा जो काही ओपन स्पेस, अम्युनिटी स्पेस हा त्वरित ग्रामपंचायतनं किंवा शासकीय यंत्रणेनं तो ताब्यात घ्यावा, तो ग्रामपंचायतच्या ताब्यात द्यावा. त्यामुळे तुम्हाला पाण्याची टाक्याचे बांधकाम असेल किंवा अंगणवाडी बांधायचं ठरलं, याच्यासाठी तुम्हाला इतर सुविधा देण्यासाठी तुम्ही ॲम्युनिटी स्पेस आणि ओपन स्पेस याचा उपयोग करू शकता. तरी मी माझी ग्रामपंचायत एक विनंती, त्यांनी तो एक ठराव करावा, ओपन स्पेस आणि ॲम्युनिटी काय असेल ते नियमाप्रमाणे ग्रामपंचायतकडे वर्ग करावा, अशी माझी विनंती मागणी आहे.
ते जे काही प्लॉटिंग झाली नेमकं त्याच्यामुळं तुम्हाला नेमकं काय त्रास होतो, काय सांगाल त्याविषयी?
त्या प्लॉटिंगमुळे अक्षरशः ज्यांनी प्लॉटिंग केलेली म्हणजे आपल्या शेजारी भाऊसाहेब रामभाऊ भावके यांनी प्लॉटिंग केलेली, ते प्लॉटिंग अशी केली तिने बिगर न मोजणी करता तिने प्लॉटिंग केलेली.
हां. हां.
आज रोजी माझं क्षेत्र त्या हद्दीत निघतंय आणि एवढं करून सुद्धा त्यांनी इतकी बोगस प्लॉटिंग केली, त्याच्यामुळे मला इतका त्रास होतोय. ड्रेनेज त्यांनी ड्रेनेज लाईन नाही तिथं आणि कचऱ्याचं काही त्यांनी नियोजन केलेलं नाही. सगळं अक्षरशः सगळा कचरा, बाटल्या, काचा सगळ्या माझ्या वावरात राहतात आणि त्याच्यामुळं मला शेती करावं का नाही असं झालं आहे. त्याच्यामुळे इतका मला त्रास झाला आहे, म्हणजे शेती असं वाटतं शेती नाही करावी म्हणून.
पंचायत हद्दीमध्ये अनेक ठिकाणी प्लॉटिंगचे व्यवसाय सुरू करण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने काही ग्रुप खरेद्या करून, खरेदी खत करून त्या ठिकाणी त्या प्लॉटची विक्री केली जाते. परंतु काही नागरिकांच्या तक्रारी आलेल्या आहेत की ग्रामपंचायतकडून या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या नोंदी घेतल्या जातात. काय सांगा?
नाही नाही नाही, नोंदी घेतल्या जात्या ना, पण ज्या ठिकाणी बुवा विल्हेवाट लावलेली ड्रेनेजची, रस्ते किंवा लाईट, त्या नोंदी घेतल्या जात्या ना ग्रामपंचायतच्या.
30 फूट 30 फूट रोड.
रोड मोठे पाहिजे आणि येते असं हे चुकीची माहिती आली तुमच्याजवळ. नोंदी लावल्या जात्या बुवा म्हणजे.